ठाण्यातील टेंभी नाका येथे नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने भव्य आरतीचे आयोजन करण्यात आले. शिवसेना महिला आघाडीतर्फे या आरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मीनाक्षीताई शिंदे, शिवसेना महिला आघाडी अध्यक्ष व वंदना डोंगरे, मनीषा कोंडसकर व सर्व शिवसेना महिला आघाडी कार्यकर्त्या उपस्थित होत्या. संध्याकाळी देवी दुर्गे दुर्गेश्वरीच्या जयघोषात आरतीची सुरुवात झाली. यावेळी परिसरात भक्तांचा मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळाला. महिला आघाडीच्या कार्यकर्त्या, भगिनी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तांच्या मनात देवीप्रती असलेली श्रद्धा आणि भक्ती स्पष्टपणे दिसून येत होती. जय देवी दुर्गे, जय दुर्गेश्वरीच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. फुलांनी व दिव्यांच्या प्रकाशात सजवलेल्या मंडपात आरतीच्या वेळी एक अद्भुत आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. याप्रसंगी महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी नवरात्रोत्सवात शिस्त व स्वच्छता राखण्याचे आवाहन केले. शिवसेना महिला आघाडीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ही परंपरा उत्साहात साजरी केली. आरतीनंतर भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. नवरात्रीच्या उत्सवात ठाणेकरांनी एकत्र येऊन देवीचे दर्शन घेतले आणि आरतीत सहभाग नोंदवला. ठाणे शहरातील महिलांच्या संघटित शक्तीचे दर्शन या कार्यक्रमातून घडले. भक्तांच्या मनातील आस्था, उत्साह आणि भक्तीने संपूर्ण वातावरण मंगलमय झाले. शेवटी सर्वांनी एकच संकल्प केला, जय देवी दुर्गे, जय महाराष्ट्र.
मला असं वाटतं टेंभी नाक्याच्या दुर्गेश्वरीचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक भक्तगण येत असतात आणि दरवर्षीप्रमाणे महिला आघाडीसाठी एक विशेष दिवस ठरवला जातो आणि आज तिसऱ्या माळेला महिला आघाडीच्या वतीने इथे मोठ्या प्रमाणात आरती करण्यात आली. मला असं वाटतं की दिघे साहेबांनी जी परंपरा चालू ठेवली आहे आणि त्याला पुढे नेण्याचं काम नामदार एकनाथ शिंदे हे करतायत आणि त्यांच्या माध्यमातून आज तुम्ही इथे बघत असाल तर दहा दिवस एकदम उत्साहाचं आनंदाचं वातावरण असतं आणि संपूर्ण महिला आघाडी जल्लोषात या देवीच्या आगमनाचे देखील स्वागत करत असतं आणि खूप चांगल्या प्रकारे मला असं वाटतं की सगळ्यांची मनोकामना पूर्ण करणारी देवी आहे आणि त्यामुळे सगळे लोक दर्शनासाठी इथे येत असतात. तर सगळ्या भक्तगणांना देखील माझ्या शुभेच्छा आहेत आणि आम्हाला महिला आघाडीला एक वेगळी ऊर्जा असते या देवीच्या आरतीची आणि ती ऊर्जा घेऊनच आम्ही इथून निघणार आहोत.
आपण बघितलं की महिला आघाडी दहा दिवस सुद्धा देवीचं करत असते पूजन, त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं नवरात्र म्हटलं की नवचंडिकेचं आगमन जे झाल्यानंतर नवदुर्गेच्या आगमनासाठी महिला आघाडी असेल किंवा महिला वर्ग जास्ती तर उपवास आणि हे करत असतात आणि खूप चांगल्या प्रकारचं काम ह्या समाजाच्या ह्याच्यातनं होऊ दे म्हणून नेहमीच तत्पर असणाऱ्या आमच्या महिला.
पण सगळ्यासाठी प्रार्थना केली, पण स्वतःसाठी आपण काय प्रार्थना केली आहे?
मला असं वाटतं की सगळ्यांसाठी देव असं नेहमी हे करतो की दुसऱ्यांसाठी जर तुम्ही काय मागितलं तर ते स्वतःलाही अं, देव देत असतो. त्याच्यामुळे आधी दुसऱ्यांचा विचार करून नंतरच आपल्यासाठी विचार करावा असं माझं नेहमीच मत असतं आणि खूप चांगलं वाटलं इथे आरती झाल्यानंतर एक प्रसन्न वातावरण बघायला मिळालं.
देवी भक्तांना काय आवाहन कराल?
देवी भक्तांना एवढंच आवाहन करेल की दहा दिवस अं, देवीचं अं, आगमन इथे असणार, म्हणजे देवी इथे आहे तर आपण येऊन आरामात दर्शन घ्यावं, कुठलीही गडबड गोंधळ न करता. मला असं वाटतं की देवी सगळ्यांना दर्शन देणार आहे. तुम्ही लांबून घेतलं काय आणि जवळून घेतलं काय, दर्शन हे दर्शन असतं आणि देवाचं सगळ्यांकडे लक्ष असतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं कोणतेही अं, गडबड न करता सगळ्यांनी येऊन शांततेत इथे अं, दर्शन घ्यावं.